त्या धंद्यावर आता तुमचा बा शिवजल समजा सनत ॲक्वाचा धंदा आहे तुमचा, बरोबर? शिवजल तुमच्या मामाचा माहीत आहे मला.
हा.
<laughs> तर मंडळी सनत ॲक्वा बरं. तर तर अशा प्रकारे आहे मंडळी.
अरे बापरे.
तुला फुकट प्रमोशन नाही करायचं का ना. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपल्यासोबत आहे ऑल न्यू tataacegold, जे की तुम्ही त्या फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे आणि ओनरशिप एक्सपिरियन्स घेणार आहे. तर मंडळी आज आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आमचे आदरणीय परम आदरणीय व्यक्त व्यक्तिमत्व माननीय श्री सनत भाऊ खेडकर, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. भाऊ खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
हा बोला.
मग काय म्हणता मंडळी, मजेत?
काही नाही भाऊ, बस मजेत, सगळं मजेत.
मग सांगा काय तुमच्या गाडीबद्दल. कधी घेतली भाऊ तुम्ही गाडी हे?
गाडी झाला आपलं दीड वर्ष.
दीड वर्ष?
हो.
केवढ्याच घेतली होती भाऊ तुम्ही?
पण घेतली होती साडेपाच लाखाची.
साडेपाच लाखाची.
हो.
आणि आता लोक किती कमावले भाऊ तुम्ही या गाडीवर पैसे?
कमवले तर काहीच नाही भाऊ सध्या.
काहून असं काहून?
सध्या धंदे पाणी डाऊनच भाऊ.
अरे यार. तर मंडळी हे आहेत आमचे सनत भाऊ खेडकर आणि यायचा व्यवसाय पाण्याचा व्यवसाय आहे, ज्याचं नाव काय आहे भाऊ?
सनत ॲक्वा.
सनत ॲक्वा. तुमचा नंबर सांगून द्या भाऊ, मग तुम्हाला आमचे व्ह्युअर्स कॉन्टॅक्ट करतील.
काय आपला mobile number nine six eight nine six one two four six zero.
हां, तर मंडळी मुलींनो आपलं मंडळींनो तुम्ही सनत भाऊशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर भाऊ तुम्ही या या पहिले कोणती गाडी होती तुमच्याजवळ?
नाही, आपली पहिलीच गाडी आहे टाटा एस.
टाटा एस पहिली गाडी आहे का तुमची?
हां.
अच्छा, म्हणजे याच्यातनी कोणकोणते व्हेरियंट येतात?
त्या डिझेल येते, पेट्रोल येते दोन, आणि सी एन जीवालं पण येते.
हां मग हो हो का?
सी एन जी आपल्या इकडे आलं नाही आणखी.
मग तुम्ही मग डिझेल का बरं नाही घेतलं भाऊ?
भाऊ डिझेल तर काही हे नाही आहे, पटलं नाही आपल्याला गाडी ते.
काय नाही आहे, काहून नाही पटली हो? असं असते का राजा?
<laughs> अरे वा.
<laughs> आणि हे मग पेट्रोलमध्ये काय ॲव्हरेज वगैरे काय देऊन राहिली भाऊ ही गाडी?
पेट्रोल म्हणजे दहाचा.
दहाचा आहे मायलेज.
हां.
हो का? आणि साडेपाच लाखात तुम्ही घेतली होती, आता किती झाली समजायची किंमत तरी जवळपास?
आता तेवढीच आहे सध्या, काही कमी जास्त नाही.
हो का? आणि याच्यातनी भाऊ तुमचा म्हणजे काय विषय आहे, तुम्ही काय म्हणजे काम काय करता तुम्ही, नेता काय याच्यातनी एवढं मोठं भरून हे
हे काय तर लोड आहे, टाकी आहे,
काय आहे भाऊ हे असं हे?
कॅन आहे. <laughs> दीड हजार लिटरची.
हो का? म्हणजे किती लिटरची टाकी आहे हे? पंधराशे?
हां, पंधराशे.
म्हणजे दीड टन रोज नेतो तुम्ही?
रोज.
आणि काही कुठे कधी गाडीनं तुम्हाला धोका वगैरे दिला कधी?
काहीच नाही, अजिबात बी नाही, आजपर्यंत नाही.
काहून मग फक्त का मुलीच धोका आपलं गाडी धोका देत नाही तुम्हाला?
नाही, धोका नाही देत, मुली धोका देतात बा, गाडीचं काही.
अरे यार असं आहे. तर मंडळी अपोलोचे टायर वगैरे लागलेले आहेत आणि ॲव्हरेज वगैरे तुम्हाला किती देऊन राहील? दहाचं?
दहा बाराचं.
हो का? तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. हे किती किती याची आहे रे हे, म्हणजे किती लांबी किती आहे याची याची कार्गोची?
काय आहे ते नाही माहिती.
आठ आठ नऊ फूट असेल तरी आहे ना?
हम्म, आठ नऊ फूट आहे ते.
म्हणजे तुम्ही लोकांना रिकमेंड करसान का भाऊ ही गाडी?
कधी बी.
काहून तुम्ही तर म्हणून राहिला तुम्हाला फायदा नाही होऊन राहिला.
फायदा आम्ही याचा थोडी म्हटलं, डिझेल गाडीचा म्हटलं फायदा नाही आपल्याला.
हा का मग
युरिया आला डिझेल गाडी त्या कारणाने.
म्हणजे हे हिच्यात युरिया येत नाही का आता?
नाही, याच्यात युरिया नाही, हे पेट्रोल गाडी आहे.
हो का रे, म्हणजे त्या त्याची काय?
याचं झिरो मेंटेनन्स गाडी आहे.
हां, मग सर्व्हिसिंग केली का तुम्ही याची?
हां, दर आठ महिन्याला, दर आठ महिन्याला फक्त ऑइल चेंज करा बस.
हो का रे. हे किती किती किलोमीटर चालवली तुम्ही आतापर्यंत?
वीस हजार किलोमीटर.
वीस हजार किलोमीटरपर्यंत. किती वेळा सर्व्हिसिंग केली?
त्याचे झाले दोन सर्व्हिसिंग झाल्या.
म्हणजे दहा हजारावर समजा सर्व्हिसिंग करता तुम्ही याची.
हम्म, दहा हजार.
आणि किती कॉस्ट वगैरे काय आहे सर्व्हिसिंग करायची?
सर्व्हिसिंगची कॉस्ट तरी दोन तीन हजार रुपये डिझेल.
बस दोन तीन हजारात सर्व्हिसिंग होऊन जाते का?
हां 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 बस.
हो का रे, मग तर मस्त आहे का. मग काय फक्त पेट्रोल भरा आणि चालवा.
पेट्रोल भरा आणि चालवा.
हो का. आणि युरियाचा काही वगैरे नाही याच्यात?
नाही, युरियाचा याच्यात काहीच
मग ते युरियाचं काहून नाही, म्हणजे म्हणजे काय युरिया म्हणजे महाग असते का म्हणून घेत नाहीत लोक?
नाही, ते उलट स्वस्त पडते गाडी, डिझेल गाडी.
मग हो हो का रे, म्हणजे फक्त डिझेलमध्ये युरिया येते आणि पेट्रोलमध्ये नाही येत युरिया.
हां, डिझेलमध्ये. नाही, पेट्रोलमध्ये नाही येत.
पॉवर वगैरे कशी काय वाटली भुया गाडीच तुम्हाला?
जबरदस्त, एवढा टन घेऊन पण काहीच नाही वाटत गाडी, काहीच पाहत नाही.
म्हणजे तुम्ही कोणाकोणाला रिकमेंड करसान, म्हणजे कोणत्या धंद्यावर? आता तुमचा बा शिवजल समजा सनत ॲक्वाचा धंदा आहे तुमचा, बरोबर? शिवजल तुमच्या मामाचा माहीत आहे मला.
हां.
मंडळी सनत ॲक्वा बरं. तर तर अशा प्रकारे आहे मंडळी.
अरे बापरे.
त्याला फुकट प्रमोशन नाही करायचं का ना, नंबर तर सांगितलं भावना.
अरे
तर असं आहे. तर आता तुम्ही हे म्हणजे कोणाकोणाला रिकमेंड करता, म्हणजे कोणत्या व्यवसायवाल्यानं ही गाडी समजा घ्यायला पाहिजे?
माल माल वाहतूकवाल्यांनी जास्त तर करून.
माल वाहतूक म्हणजे काय, हे भाजीपालावाले का कसं काय?
ते सेंटरिंग घेऊन जातात, सिमेंट पोते घेऊन जातात, भाडे मारणारे, त्यांच्यासाठी चांगली आहे बा.
हां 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 तशी लोड म्हणजे ओढते, म्हणजे त्याची मग कॅपॅसिटी काय आहे या गाडीची, म्हणजे लोडिंग कॅपॅसिटी तशी पहिली म्हणजे कंपनीच्या इकडून?
म्हणजे लोड. कंपनी दोन सांगितलं वाटते, दोन का तीन, काही एवढी आयडिया नाही.
हो का, दोन. हो का,
पण आपली गाडी दोन टन आरामशीर नेते, काहीच नाही, काहीच तकलीफ नाही.
हो का, दोन टन नाही का? आणि हे बाकीच्या कॅना ह्या भरलेल्या?
याही भरलेले असतात ना, दीड टन हे आणि कॅना असतात त्याच्या वीस पंचवीस भरलेले.
हां हो का.
हम्म.
आणि हे टायर वगैरे ट्यूबलेस आहेत काही?
हे टायर आपण टाकलेले आहेत बा, ते काय व्हिडिओ घेत.
हो का, म्हणजे काहून झालते का?
टायर ते सीएट सीएटचे होते, ते बोगस होते, ते खराब झाले ते लवकर.
हां, म्हणजे कंपनी थ्रू सीएटचे आहेत जात, मग ते काहून तुम्ही बदलले तुम्ही?
हम्म. हे बोगस क्वालिटी होती त्याची, एक वर्षातच पुरं टायरची अशी तशी झाली होती ते, मधातून चिरले होते ते पुरं टायर.
हो का रे. आणि मग हे आता, हां मग हे आता कोणते टाकले तुम्ही भाऊ?
हम्म. हे अपोलो.
हो का, हे अपोलोचे कसे काय वाटले तुम्हाला?
हे एकदम चांगलं आहे. हॅलो.
काय सांगता? तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे भाऊची टाटा एस गोल्ड.
हॅलो. हॅलो.
ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इंटेरियर वगैरे गाडीचं भेटून जाते.
ठीक आहे, ठीक ओके.
यातनी तुम्हाला फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्स वगैरे भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे इंटेरियर वगैरे याचं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर गाडीचं समजा तुम्ही आपण हे ऑन केलं समजा इग्निशन, तर तुम्ही पाहू शकता ज्यांना गाडी चालवली जवळपास अरे किती चालवली रे साने आतापर्यंत? तर मंडळी याचंही दिसते इथून तर यांना गाडी चालवली मंडळी वीस हजार चौसष्ट किलोमीटर आहे ना भाऊ?
हम्म.
वीस. त्यानंतर तुम्हाला इथे टाईम वगैरे दिसून जाते. त्यानंतर याच्यात काय काय दिसते रे आणखीन? हे डिजिटल मीटर आहे का याच्यात?
हो, डिजिटल मीटर आहे ते.
तुम्ही पाहू शकता मंडळी, डिजिटल मीटर तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर इथं मायलेज वगैरे कुठं दाखवते रे?
मायलेज नाही दाखवत त्याच्यावर.
नाही, मायलेज दाखवत नाही?
कारमध्ये असते ते, याच्यात नसते. लोडिंग कार गाडीमध्ये नाही.
नाही का? मग हे हेडलाईट लेवलर वगैरे भेटून जाते. आणखीन काय काय भेटते तुम्हाला केबिनमध्ये? काय काय चांगलं वाटलं भाऊ तुम्हाला? का भाऊ या गाडीच्या?
पहा ना, बसा ना, कम्फर्टेबल आहे भाऊ. एक सीट, दोन सीट, तीन सीट.
बापरे, मग तुम्ही नेता किती जण बसून?
आम्ही नाही तर तिघं ते चौघं जण.
बापरे बाप, मग त्याच्यात तुमचं पण वजन आलं मग भाऊ त्याच्यात नाही.
हो,
इंजिन वगैरे कुठे यायचं?
इंजन भाऊ समोर आहे याचं.
हो का रे?
हम्म.
आणि चालवायला व्यवस्थित वाटतं एकदम भाऊ तुम्हाला?
एकदम बेस्ट भाऊ.
मग आणखीन सांगा काही, कोणा कोणा वापरायला पाहिजे, काय वापरायला पाहिजे?
एक स्टे सकाळी कधीच तकलीफ देत नाही. एका सेल्फमध्ये आपली गाडी चालू.
हां, तर म्हणजे हे विषय काय बोलून राहिले माहिती आहे का? आता बा काही काही गाड्या ज्या आहेत ना, ते म्हणजे यांना तकलीफ देतात चालवाले, तर ते याला चांगलं आहे म्हणते.
नो आवाज. चालू व्हायसाठी.
हे बा, असं आहे का भाऊ? चांगला आहे मग बा. मग तुम्ही काय महिना कमवून राहिले सध्या याच्या बिझनेसमधून? सांगा थोडंसं आमच्या व्ह्युअर्सले, म्हणजे त्यांना ज्याले पाण्याच्या व्यवसायासाठी गाडी घ्यायची आहे ते घेतील नाही घेतील, तुमचं पाहून घेणारच भाऊ ते.
भाऊ काहीच नाही कमवलं आम्ही सध्या तर.
अरे यार, सध्या गुपित ठेवून राहिले का तुम्ही?
गुपित ठेवून आलो, ऐसी चीजें बताई नहीं जाती.
अच्छा अच्छा. अरे बा, असं आहे मंडळी बिझनेसमॅनचं. आणखीन भाऊ तुम्हाला आणखीन काय काय वाटलं? सस्पेन्शन वगैरे कसं काय वाटलं गाडीचे?
सगळं बेस्ट आहे भाऊ गाडी. गाडी म्हणून आपल्याला ॲव्हरेज कमी असलं चालते, पण गाडीची बिल्ड क्वालिटी येते, पण काही टेन्शन नाही आम्ही.
हां, आणि आणि तुम्ही आणि घ्यायच्या वेळेस आणखीन कोणकोणत्या गाड्या पाहिल्यात तुम्ही?
नाही, आपण भाऊ कोणतीच गाडी नाही पाहिली. सरळ आपल्या प- आधी पण आपल्या मामाच्या घरी टाटा एस होती, गोल्ड पेट्रोल मॉडल.
हां हां
बस ते आपल्याला आवडलेली होती गाडी, सरळ हे गेलो आणि बुक करून घेऊन आलो.
हो. आणखीन याच्या पहिले कोणकोणत्या गाड्या चालवल्यात तुम्ही? म्हणजे पहिले होत्या का कोणत्या आणखीन गाड्या?
हा, टाटा एस, जितो.
जितो नाही का?
हम्म.
तर मग आता तुमचा जितो घ्यायचा प्लॅन चालू आहे वाटते सेकंड हँड.
<laughs> नाही भाऊ, बदलला भाऊ जितो.
<laughs> नाही का? बदलला का भाऊ? अरे यार, काहून ना भाऊ असं का?
जितो काही कामी नाही भाऊ आपल्या.
काहून ना भाऊ,
इंजनचं काम करते ते.
काय सांगता?
हा.
अरे यार, तर मंडळी अशा प्रकारे आहे आमचे सनत भाऊ खेडकर, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणखीन काय सांगू शकता भाऊ तुम्ही या गाडीबद्दल? वॉरंटी गिरंटी काय देते रे घे गाडी? कंपनी देते काही वॉरंटी वगैरे?
तीन तीन सर्व्हिसिंग फ्री आहे.
किती किती लागेल आहे?
तीन सर्व्हिसिंग.
आणि भाऊ मग मग तुम्ही कोणकोणत्या गाड्या समजा चालवल्या आजपर्यंत?
भाऊ आपण एक हे टाटा एस, जितो, अजून कोणती आहे ते हो?
हां, टाटा इंट्रा.
टाटा इंट्रा.
इंट्रा चाललेला आहे का? इंट्रा वगैरे नाही चालवेल मंडळी, पण यायचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो आहे ना या गाडीसोबत तो चांगला आहे.
<laughs> हो, आपल्या सगळ्यात जास्त टाटा एसच आवडली जितोपेक्षाही.
काहून असं काहून, म्हणजे जेन्युअन सांग काहून आवडली?
म्हणजे जितोचं गाडी काम लय काढते ते.
हो का? पण ॲव्हरेज ॲव्हरेज चांगलं देते ना ते.
पाण्याच्या ॲव्हरेजसाठी जितो चांगली आहे, बेस्ट आहे.
ॲव्हरेज मला वाटते
पाण्याच्या व्यवसायासाठी जितो काही हे नाही आहे, उपयोगी नाही.
म्हणजे सव्वीस सत्तावीसचा ॲव्हरेज देते ना ते गाडी जितो.
जितो पाण्याच्या व्यवसायासाठी कामाची नाही.
हम्म. म्हणजे ते
ॲव्हरेज येते देते, पण गाडी काम करते.
हो का रे?
टाटा जीप एक्सेल ते बी तशीच गाडी आहे.
हम्म. ते तर याच्या खालची व्हेरियंट आहेत ना समजा ते. हम्म. आणि तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे होती भाऊची गाडी. आणखीन काय सांगू शकता भाऊ तुम्ही या गाडीबद्दल?
नाही भाऊ, बस एवढं.
तर भाऊ, खूप तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्स आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
ओके.
पुढच्या वेळेस काय घेतलं असं करसान का नाही भाऊ?
नाही, काही विषय नाही भाऊ, सगळ्यात पहिले तुम्हालाच फोन.
काय सांगता भाऊ?
हो.
Thank you भाऊ. चला मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you so much.